आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
कुंभकर्ण रावणाचा लहान भाऊ. बालपणापासूनच त्याच्यात अतुल बळ होतं. ब्रह्माजींना चिंता होती की हा जर जिवंत राहिला तर सर्व दुनियेतील अन्न संपवून टाकेल. रावणाने संकटाची वेळ समजून त्याला बळाने जागे केले आहे.
काय धर्म आहे, काय अधर्म आहे याची व्याख्या देश आणि काळाच्या अनुसार वेगवेगळी असते. तू चांगल्या प्रकारे जाणतोस की जीवनात अनेक वेळा अशी वेळ येत असते ज्याला धर्म संकटाची वेळ म्हणतात. जेव्हा असा निर्णय करणे कठीण जाते की त्यावेळी प्राण्याचा धर्म काय आहे, काय कर्तव्य आहे, अशाच वेळी प्रत्येक प्राणी आपापल्या संस्काराप्रमाणेच आपला धर्म निश्चित करतो.
परंतु आपण हा संहार थांबवावा, कारण यामुळे सर्व राक्षस जातीचा संहार होईल. याचं कारण आहे महाराज रावणाचं वाईट वर्तन. आपणही या दुर्वर्तनाशी सहमत नाही ना? बोला.
हो, मी त्याच्याशी सहमत नाहीये.
तर मग आपण आमच्याकडे यावे.
महाराज बिभीषण, काय झालं?
कुंभकर्णाने नाही ऐकलं.
हे काय? काय रावणाने काही मायारूप धारण केले आहे?
नाही, हा रावण नाही,
मग कोण आहे?
कुंभकर्ण, रावणाचा लहान भाऊ, माझा अग्रज.
म्हणजे हे इतकं विशाल शरीर त्याला वरदानांनी मिळालं होतं?
नाही, हा जन्मापासूनच असा आहे. बालपणापासूनच त्याच्यात अतुल बळ होतं. हा एका दिवसात इतकं भोजन खात असे की काही नगरांचे प्राणी एकत्रपणे खाऊ शकत नव्हते. ब्रह्माजींना चिंता होती की हा जर जिवंत राहिला तर सर्व दुनियेतील अन्न संपवून टाकेल. रावणाने संकटाची वेळ समजून त्याला बळाने जागे केले आहे. माझ्या गुप्तचरांचं म्हणणं आहे की जागा झाल्यावर त्याने रावणाला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की आताही त्याने माता सीतेला घेऊन आपल्या शरणात यावे. परंतु रावण अशी कोणतीच गोष्ट ऐकू नाही इच्छित आणि याला युद्धात पाठवलं आहे. कारण की कुंभकर्ण एकाच दिवसात सारी वानरसेना खाऊन समाप्त करू शकतो.
मग तर या दैत्याला लवकरच संपवून टाकलं पाहिजे. दादा, मला आज्ञा द्यावी.
नाही लक्ष्मणा, याला ब्रह्मदेवाचे वरदान प्राप्त आहे. यासाठी मला स्वतःलाच गेले पाहिजे.
जर आपली परवानगी असेल तर मी जाऊ प्रभू.
नाही महाराज बिभीषण, आम्ही आपल्याला लंकेच्या सिंहासनावर बसवण्याचे वचन दिले आहे. आपले जीवन संकटात नाही टाकणार. आम्हाला हेही नको आहे की भावाच्या हातून भावाचा वध होईल. कुंभकर्णाशी आम्ही स्वतः युद्ध करणार.
मी युद्धासाठी नाही जात. मी तर माझ्या कुंभकर्ण भावाला समजावू पाहतो की त्याने अधर्माची साथ सोडून आपल्याला शरण यावे. जर आपली आज्ञा असेल तर मी जाऊ.
प्रभू, महाराज बिभीषणाचा विचार योग्य आहे. जर आपण कुंभकर्णाला आपल्या बाजूला वळवलं तर रावणाची कंबरच मोडेल आणि त्याच्याकडे मेघनादा व्यतिरिक्त कोणताच महारथी उरणार नाही.
जर असं होऊ शकलं तर बहुधा विनाश थांबेल. जावे.
अन बिभीषण साजाई निज भावाला समजावण्या, हा कुंभकर्ण मोठा ज्ञानी मानेल कदाचित माझे.
विभीषण, विभीषण, तू
होय दादा, मी
त्या अभिमान्याची बुद्धी आज आम्हा कुठे घेऊन जाई.
आपला बिभीषण.
वैऱ्याप्रमाणे उभे भावासमोरी भाऊ, विधी लिखिता कोण टाळे, प्राक्तना कोण टाळे.
तुला काय आशीर्वाद देऊ? चिरंजीव होण्याचे वरदान तर तुला स्वतः ब्रह्मदेवानी दिले आहे.
मला इतकंच वरदान दे दादा की मी नेहमी धर्म आणि नीतीच्या मार्गावर चालेन. मी कधी अधर्माच्या मार्गावर नाही जाणार.
<laughs> हे वरदान पण तू ब्रह्मदेवांकडून मिळवलं आहेस. असं वाटत आहे की आता या गोष्टींच्या पडद्यामध्ये तू आपल्या धर्माविरुद्ध कार्याला लपवण्याचा प्रयत्न करीत आहेस.
मी कोणतंही कार्य धर्माविरुद्ध नाही केलंय.
काय धर्म आहे, काय अधर्म आहे याची व्याख्या देश आणि काळाच्या अनुसार वेगवेगळी असते.
नाही, सत्य एकच आहे. ते प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक वेळी एकच असते. सत्यच शाश्वत धर्म आहे, त्यामुळे त्याची व्याख्याही एकच असते.
<laughs> आपल्या पांडित्याने मला आज्ञा नको देऊस बिभीषण. तू चांगल्या प्रकारे जाणतोस की जीवनात अनेक वेळा अशी वेळ येत असते ज्याला धर्म संकटाची वेळ म्हणतात. जेव्हा असा निर्णय करणे कठीण जाते की त्यावेळी प्राण्याचा धर्म काय आहे, काय कर्तव्य आहे, अशाच वेळी प्रत्येक प्राणी आपापल्या संस्काराप्रमाणेच आपला धर्म निश्चित करतो. जसे तू आपला भाऊ, आपले कुळ आणि आपला देश त्याग करण्याचा आपला धर्म समजलास, आणि मी भाऊ, कुळ आणि देशासाठी आपले प्राण अर्पण करण्याचा आपला धर्म समजला आहे.
मी माझ्या भावाला नाही सोडलं. मला माझ्या भावानं भरलेल्या सभेत ठोकर मारून अपमानित करून हकललंय. मी त्यांच्या आणि त्यांच्या कुळाच्या हिताची गोष्ट समजावत होतो की परस्त्री पळवणं आपलं काम नाही, म्हणून श्रीरामाशी विरोध सोडून देवी सीतेला परत करा आणि आपल्या कुळाची व जनतेचे रक्षण कर. मी त्यांना अधर्माच्या मार्गापासून दूर करत होतो, परंतु कामवश त्यांना अधर्मच प्रिय होता. त्यात माझा काय दोष?
बिभीषण, जर शरीरामध्ये काही दोष, काही रोग आला तर आपली भुजा आपल्या शरीराचा त्याग नाही करत. भाऊ भावाची भुजा असते. तू भावापासून वेगळे होऊन त्यांची एक भुजा कापलीस. जर पराजय झाला तर त्याच्या पराजयाचे कारण तू असशील, तू.
नाही, मी त्यांच्या पराजयाची नाही, त्यांच्या विजयाची गोष्ट समजावत होतो. मी त्यांच्यासमोर सुमती, सन्मार्ग आणि श्रीरामाशी तहाचा प्रस्ताव घेऊन आलो होतो. मी यावेळी हा प्रस्ताव आपल्यासमोरही घेऊन आलो आहे. दादा, लंकेचं जे राज्य श्रीरामांनी मला प्रदान केलं आहे ते राज्य मला नको आहे. ते राज्य मी आपल्याला समर्पण करतो.
परंतु आपण हा संहार थांबवावा, कारण यामुळे सर्व राक्षस जातीचा संहार होईल. याचं कारण आहे महाराज रावणाचं वाईट वर्तन. आपणही या दुर्वर्तनाशी सहमत नाही ना? बोला.
हो, मी त्याच्याशी सहमत नाहीये.
तर मग आपण आमच्याकडे यावे. दुष्कर्म दुर्वर्तनासाठी आपल्या भावाला दंड देणे अधर्म नाही. जर यावेळी आपण त्यांची साथ सोडून दिलीत, जे शक्य आहे, तर ते स्वतःच सरळ मार्गावर येतील. दादा, यावेळी हाच आपला धर्म आहे.
अरे बिभीषण, ज्याला तू धर्म म्हणतो आहेस त्यापेक्षा मोठा धर्म आणखी काहीच असू शकत नाही. येणारी पिढी तुला कितीही मोठा धर्मात्मा आणि रामभक्त का ना मानोत, परंतु आपला देश, आपलं कुळ, आपल्या घराशी विश्वासघात केल्यामुळे कधीही सन्मानाच्या दृष्टीने नाही पाहिले जाणार तुला. अरे ज्यांच्याशी मित्रता केली आहेस त्यांच्या आचरणापासून काही शिकला असतास, भावासाठी भरताचा त्याग पाहिला असतास, भावासाठी लक्ष्मणाची सेवा आणि समर्पणातून शिकला असतास, तर तू आपल्या चारित्र्यावर असा कलंक नसता लावलास बिभीषण.
भरत आणि लक्ष्मणांच्या पावलांवर चालण्यासाठी श्रीरामांसारखा आदर्श आणि मर्यादा पुरुषोत्तम भाऊ पण असला पाहिजे.
अरे चांगल्या बरोबर तर सगळेच चांगले असतात, मग भाऊ आणि भावाचे नातच काय? बिभीषण, या युद्धात काय दादा एकटाच मरणार? त्यांच्या बरोबर मरणारा आणखी कोणी भाऊ नसणार? अरे दृश्य तर ते असेल की जेथे रावणाचे मृत शरीर असेल आणि त्याच्या चारही बाजूना त्याच्या भावांची, त्याच्या मुलांची मृत शरीरे त्याची शोभा वाढवत असतील, ज्याला पाहून देवताही मस्तक खाली घालतील. जा बिभीषणा, आपल्या स्वामी रामाला सावधान कर. आता सामना खर आणि दूषण बरोबर नाही, त्रिशरा आणि बालीशी कपट युद्ध नाही. सामना आज अजय पर्वताप्रमाणे अभेद्य कुंभकर्णाशी आहे, ज्याच्या हुंकाराने विधाता ब्रह्मा पण थरथरले होते.
कुंभकर्ण या पापाचे ते शिखर आहे ज्याच्याशी टक्कर होऊन त्यांच्या बाणाचे टोक वाकडे होऊन त्यांच्यावरच प्रहार करेल. तीर, तलवार, गदा आणि भाले तुटून तुटून खाली पडतील. त्याने असुरांच्या नाशाचा संकल्प केला आहे. तर आज कुंभकर्णही रामाचे शिर लाथा मारत मारत आपल्या लंकेश्वराच्या पायाशी घेऊन जाण्याचा पण ठरवून आला आहे. जा जा माझ्या भावा, तू निशस्त्र माझ्या समोर नको उभा राहूस. मला आपला परका नाही दिसत. आता माझा क्रोधावर ताबा राहिलेला नाहीये. आता यावेळी मरण माझ्या डोक्यावर तांडव करीत आहे. मरणे आणि मारण्याशिवाय काही सुचत नाहीये. जा, चालता हो आपल्या स्वामीकडून तू युद्ध कर. आपला राजा आपल्या भावासाठी मी युद्ध करेन. यावेळेस हाच आपला धर्म आहे, हेच आपलं कर्तव्य आहे, हेच आपलं ध्येय आहे. जा, जा माझ्या भावा, माझ्या मित्रा, माझ्या शत्रू, जा जा, निघून जा बिभीषण, निघून जा, जा, निघून जा बिभीषण, निघून जा. बिभीषण माझ्या भावा, जर आमचं सर्वांचं मरण ठरलेलंच आहे तर विषुवा वंशाच्या विनाशानंतर आमच्या सर्वांचे क्रियाकर्म शास्त्रोक्त रीतीने करून आपल्या कर्तव्याचे पालनही कर, कारण तू एकटाच वाचणार आहेस.
ताटातुट भावांची होई, या परता आघातच नाही. परधर्मासाठी प्राणच जाई, या परते सौभाग्यच नाही. रणी भविष्य अनिश्चित आहे, जगणे मरणे दैवाधीन आहे. भाळी लिखित काय कुणाच्या, काही कसे कुणा ज्ञातच नाही.
महाराज बिभीषण, काय झालं?
कुंभकर्णाने नाही ऐकलं. त्याला आपल्या कुळाच्या प्रतिष्ठेचा खूप अभिमान आहे.